मान, पाठ, कंबरदुखी आणि कोणत्याही वेदनांपासून 15व्या मिनिटात मुक्ती मिळवा. Naturopathy and acutherapist doctor Shaikh Imam व डॉक्टर अली शेख यांच्या जादुई स्पर्शाने वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. लातूर येथे 25, 26 आणि 27 डिसेंबर रोजी रुग्णांच्या आग्रहाखातर या कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे.
आता वेदना घालवण्यासाठी लातूर येथील वेदनामुक्त केंद्राच्या कॅम्पमध्ये 15 मिनिटात वेदनामुक्त व्हा. महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश राज्यात सुप्रसिद्ध असलेले naturopathy and acutherapist doctor Shaikh Imam व डॉक्टर अली शेख यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प लातूर येथे दिनांक 25, 26, 27 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. हर्बल आयुर्वेदिक औषधे घेऊन वेदना 15व्या मिनिटात गायब होतात आणि या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याचे गॅप, गुडघेदुखी, हातापायात मुंग्या येणे, नस आखडणे, दबणे, मणक्याचे आजार कमी होतात. तसेच 10 ते 15 मिनिटात वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला आहे. आपणही जुनाट वेदनाग्रस्त असाल तर कॅम्पला एकदा अवश्य भेट द्या. संपर्क 8605073797 आणि 8788725941 वर नाव नोंदणी करा आणि वेदनांपासून मुक्ती मिळवा.
आता आपले जे डॉक्टर साहेब आलेले पुण्याहून, डॉक्टर शेख इमाम साहेब, त्यांच्या थेरपीने 1.5 वर्षाच्या वेदना किती मिनिटामध्ये गायब झाल्या तुमच्या?
एक 5 ते 7 मिनिटामध्ये पूर्ण वेदना कमी झालेली आहे.
किती मिनिटामध्ये?
5 ते 7 मिनिटामध्ये पूर्ण वेदना कमी झाली.
म्हणजे 1.5 वर्षाच्या वेदना 5 ते 7 मिनिटात गायब. वा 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 वा, गुड.
हो, अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये पूर्ण फरक जाणवतोय मला.
किती इंजेक्शन दिले तुमच्या कमरेमध्ये डॉक्टर साहेबांनी?
नाही, एकही इंजेक्शन नाही आहे.
औषध किती खाऊ घातल्या?
काहीच नाही.
औषध कितने साल से तकलीफ है?
बैठ 10 साल से.
10 साल से. तो बैठने आता था आपको?
नहीं नहीं.
चलने आता था?
नहीं.
नमाज पढ़ने आता था?
नमाज तो नहीं पढ़ने आता.
इतनी तकलीफ थी 10 साल से?
हाँ. हो.
10 साल?
हो.
तो 10 साल आप डॉक्टर को नहीं दिखाए,
बहुत पूरे पूरा महाराष्ट्र घूमे, नहीं कम हुई.
फिर भी तकलीफ कम नहीं हुई?
<laughs>
ओके, तो अभी जो अपने डॉक्टर साहब आए, इमाम साहब पुणे से, उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर आपका 10 साल का दर्द गायब हो गया?
हाँ. हो. 15 मिनट में.
कितने? खाली 15 मिनट में?
15 मिनट में. हाँ.
कितने इंजेक्शन दिए गुडघे में तुम्हारे?
कुछ नहीं.
दवा कितना खिलाया अभी?
कुछ भी नहीं.
कुछ भी नहीं, खाली हाथ के थेरेपी से 10 साल का दर्द गायब हो गया.
हाँ, गप.
वाह वाह, गुड.
किती त्रास कमराचा होता.
कमराचा अजून?
कंबर एक पाय दुखत होता.
कमरापासून काय काय दुखत होतं?
एक पाय दुखत होता जास्त, कंबर.
कंबर आणि पाय.
हो.
नेमकं काय दुखायचं चलताना, बसताना, उठताना?
चालताना का कंबर आखडून धरायची.
कंबर आकडून धरायची.
हा, बस थोडं चाललं की दुखायचं, बसलं की आणि मग थोडं कमी व्हायचं, मग आणि चालायचं.
म्हणजे असं चालताना किती वेळ बसत होतो तुम्ही?
1 किलोमीटर मग तीन तीन वेळा बसतो.
म्हणजे ते 1 किलोमीटरमध्ये 3 वेळा बसत होतं, म्हणजे एवढं त्रास होतो भयानक.
हो, एवढा त्रास.
झोपताना, बसताना, म्हणजे फक्त चालताना त्रास व्हायचा.
झोपताना काही त्रास नाही, काहीच नाही. चालताना, काम करताना.
ओके. किती महिन्यापासून म्हणला?
9-10 महिने
10 महिन्यापासून त्रास. मग तुम्ही डॉक्टरला वगैरे नाही दाखवल्या?
दाखवलं की कमी नाही झालं.
मग कमी नाही झाल्या?
त्याने MRI करा म्हणले.
काय म्हणले डॉक्टर मग?
मणक्यात गॅप पडला म्हणले.
मणक्यात गॅप म्हणले.
हा, मणक्यात गॅप पडला.
म्हणजे 10 महिन्यापासून तुम्ही परेशान आहे.
हा.
मग आता जे आपले डॉक्टर साहेब आले शेख इमाम, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झाला तुम्ही?
हा. हा. अर्ध्या तासामध्ये.
अर्ध्या तासामध्ये. आता काय त्रास होता आपल्याला?
मान, पाठ, जॉईंट हे सगळे दुखायचे.
किती वर्षांनी दुखू लागले?
एक 2 वर्षानं चालू झालं होता हे आजार.
किती वर्ष?
2 वर्ष.
2 वर्षापासून त्रास तुम्हाला?
हा, हळूहळू हळूहळू वाढत जाऊ लागला.
2 वर्ष. ओके. तर तुम्ही 2 वर्ष डॉक्टरला नाही दाखवले?
मग दाखवलं तर कॅल्शियमच्या गोळ्या द्यायच्या डॉक्टरांनी, एखादं पेन किलर इंजेक्शन द्यायचं, 8-10 दिवस बरं वाटायचं गोळ्यात तोपर्यंत.
पुन्हा त्रास चालूच. असं 2 वर्षांनी त्रास चालू तुम्हाला.
पुन्हा त्रास चालू. 2 वर्ष.
मग तुम्ही डॉक्टर इलाज नाही झाला. आता जे आपल्या डॉक्टर शेख इमाम साहेबांनी जे थेरपी केली तुम्हाला, त्यांच्या थेरपीने 2 वर्षाच्या वेदना किती मिनिटात गायब झाल्या तुमच्या?
नाही नाही. हां हां. 20 मिनटं जास्तीत जास्त, 15 ते 20 मिनटं.
वा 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 वा, गुड. काय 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 त्रास कमी झाला तुमचा 20 मिनिटामध्ये?
जवळपास आखडलेल्या ज्या नसा, कंबरदुखी, हे खांद्याचे जॉईंट, मान, पाठ हे मोकळं वाटायला लागले.
हां हां हां, सगळंच बंद झालं 20 मिनटं सगळंच.
हो हो.
किती इंजेक्शन दिलं तुम्हाला डॉक्टरने, शेख इमाम डॉक्टरने?
एक एक बी नाही.
इंजेक्शन दिलं नाही?
नाही.
औषध किती खाऊ घातलं?
काहीच नाही.
औषध पण नाही.
नाही.
वा वा वा, गुड. मग असं आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त आहे, अशा लोक एक मेसेज, संदेश काय देणार तुम्ही डॉक्टर शेख इमामबद्दल?
हो हो. कुठं बाहेर जाऊन ते तसलं मेडिसिन खाण्यापेक्षा हे आयुर्वेदिक सारखंच एक व्यायामाचा प्रकारासारखं.
म्हणजे आता तुम्हाला तर आयुर्वेदिक वगैरे काय औषध दिली नाही ना, फक्त थेरपीने तुम्ही चांगले झालं.
नाही दिलं. व्यायामाचा प्रकार.
म्हणजे थेरपीने चांगलं झालं.
हां हां, थेरपीनं चांगलं झालं.
म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी या संधीचा फायदा घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे, अवश्य घ्यायला पाहिजे.
तुम्हाला कसा माहीत झालं तर डॉक्टर शेख इमाम आले पुण्याहून म्हणून?
आमचे साडू इथं दत्ता चाटे म्हणून, त्यांनी आम्हाला पाठवलं इथे, असं असे डॉक्टर आहेत.
ओके, त्यांनी सांगितलं तुम्हाला. मग त्यांनी सांगितलं तुम्हाला खरं वाटलं होतं असं होईल म्हणून?
नाही वाटलं.
इथं आल्यावर तर 100% खरं वाटलं, म्हणजे 100% समाधान झालं.
100%. हो हो, समाधान.
हो. हो रही थी आपको
गर्दन में गैप था ऐसा।
कितने साल से था?
3 साल से।
3 साल से। 3 साल से। तो क्या तकलीफ होती आपको, होती थी?
ये तकलीफ आधी साइड पूरा दुखता था ना गर्दन।
पूरा दुखता था 3 साल से।
हाँ, हाथ पैर 3 साल से।
तो आप डॉक्टर ने दिखाए?
दिखाए, बहुत जगह पे दिखाए।
कितने जगह पे दिखाए 3 साल में?
बहुत बार दिखाए।
कम नहीं हुआ फिर?
नहीं कम हुए।
तो अभी जो अपने डॉक्टर साहब आए शेख इमाम साहब पुणे से, उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर आप दर्द से आज़ाद हो गए?
हाँ। 10-15 मिनट में सब अच्छा है हमारे।
वाह वाह।